आव्हाडांच्या पाठोपाठ अबू आझमीचं नाव शिवराय बदनामी वादामध्ये आता घेतलं जात आहे. विधिमंडळामध्ये आझमीच्या वक्तव्यावरून गदारोळ झाला आणि कारवाई पण झाली, पण झालेली कारवाई पुरेशी नाही अशी सार्वत्रिक भावना आहे. आव्हाडच्या पाठोपाठ आझमींचं नाव शिवरायांच्या बदनामीबाबत घेतलं जात असताना यावर कारवाई होणं हे स्वाभाविकरित्या अपेक्षित होतंच आणि तशी कारवाई अबू आझमीला भोगावी लागली. अबू आझमीला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असेपर्यंत सभागृहातून निलंबित केलं गेलंय. तूर्त इतकीच कारवाई झाली आहे. कौतुक करणं त्याच्या अंगलट आलं आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने असा प्रस्ताव मांडतो की विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी विधानसभा सभागृहाच्या बाह्य प्रसीमेमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधताना औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचे भलामण करणारे व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह, संतापजनक व निंदनीय वक्तव्य केल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून व विविध राजकीय पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे. विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार, आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे.
असेंबली चले, इसलिए मैंने अपनी कही हुई बातों को वापस लेने की बात कर दिया. मैंने कोई गलत बात तो किया नहीं था, लेकिन उसके बाद भी कि ये सब जो बवंडर चल रहा है, जो असेंबली रोकी जा रही है, असेंबली चले और बजट सेशन में कम से कम कुछ काम हो. कॉर्पोरेशन इलेक्शन पिछले 3 साल से हुआ नहीं है, गलियां खराब पड़ी हैं, बहुत सारे काम रुके हुए हैं. इसलिए मैंने अपनी उन बातों को जो मैंने असेंबली में बाहर.
आझमींनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे. सन्मान्य सदस्य,
सोलापूरवर कारवाई होणार की नाही?
अध्यक्ष महाराज, या देशामध्ये हे कधीच उदात्तीकरण होऊ शकत नाही. अरे कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी, विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य, आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याचं सदस्यत्व रद्द करा. जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये.
ठीक आहे.
मात्र अबूचा विरोध सगळ्यांनाच आवडलाय असं नाही. अबूला थेट त्याच्या वरिष्ठांचं समर्थन मिळतंय. अखिलेश यादव यांनी केलेलं हे ट्विट आहे. ते म्हणतात की निलंबनाचा आधार हा जर विचारधारा प्रभावित करू लागला तर अभिव्यक्तीच्या स्वतंत्रतेवर म्हणजेच खुलेपणाने विचार व्यक्त करण्यावर वेगळ्या प्रकारचं बंधन कशाला. अखिलेश यादव यांचं हे वक्तव्य समोर आहे आणि त्यांनी निलंबनाच्या निमित्तानं सत्य बोलण्यावर कोणीही कसल्याही प्रकारचा लगाम लावू शकत नाही, तसं वाटत कुणाला असेल तर हा नकारात्मक दृष्टिकोन आहे असं आपल्या ट्वीटमध्ये म्हटलंय. आता अखिलेशच्या समर्थनात या पद्धतीनं भूमिका घेतली गेली, त्याच मुद्द्यावर योगी आदित्यनाथ यांनी अबू आझमीचे कान उपटले.
उस कमबख्त को निकालो पार्टी से और उसको एक बार यूपी भेज दीजिए, बाकी उपचार हम अपने आप करवा लेंगे। जो व्यक्ति छत्रपति शिवाजी महाराज की परंपरा पर गौरव की अनुभूति करने की बजाय लज्जा महसूस कर रहा हो और औरंगजेब को अपना नायक मान रहा हो, क्या उसको भारत के अंदर रहने का अधिकार होना चाहिए क्या? और समाजवादी पार्टी को इसका जवाब देना चाहिए। एक तरफ आप कुंभ को कोसते रहे और दूसरी तरफ औरंगजेब जैसे दुष्ट और क्रूर धर्मांध मंदिरों को तोड़ने वाले व्यक्ति को, भारत की आस्था को निर्ममता के साथ रौंदने का कार्य करने वाले व्यक्ति को महिमा मंडन करते हो। आखिर कौन सी नस ऐसी आपकी दबी हुई है कि आप लोग अपने उस व्यक्ति पर, उस विधायक पर नियंत्रण नहीं कर पा रहे हैं?
अखिलेश यांना योगी एका बाजूला सुनावताना इकडे महाराष्ट्रामध्ये मात्र ठाकरेंची पुरतीच अडचण झाली. अखिलेश यादव हे भाजपा विरोधक म्हणून उद्धव यांना त्यांचं कोण कौतुक आहे, तर दुसऱ्या बाजूला आझमीचं आत्तापर्यंतचं मिळणारं समर्थन हे उद्धव ठाकरेंना नेहमीच आवडलंय. मविआचं सरकार स्थापन करत असताना आझमी हा उद्धव ठाकरेंच्या आसपास असायचा. इतकं कमी की काय, नुकत्याच घडामोडीमध्ये आझमी मातोश्रीवरही दिसला आणि मातोश्रीवर सुद्धा सपाच्या खासदारांच्या निमित्तानं त्याचंही स्वागत झालं. हे सगळं घडलं त्याच्यानंतर मातोश्रीवर सन्मानित झालेल्या अबू आझमीच्या बाबत बोलताना आणि त्यात सुद्धा खास करून अखिलेश यादवच्या प्रश्नावर ठाकरे चाचरले.
अखिलेश जी ने आपत्ति जताई, उनका
नहीं, उनको जताना है जताने दो. हम पूरे महाराष्ट्र ने उनके खिलाफ आपत्ति जताई है और अगर वो चाहते तो वहां से उनका चुनकर लाए.
नीलम गोरे खिलाफ नो कॉन्फिडेंस मोशन लाने वाले
किसी को सस्पेंड करने से सच छुपता नहीं है, ऐसे अखिलेश यादव ने कहा.
सच का मतलब क्या है? सच वो जानते हैं.
अखिलेशना सत्य ठाऊक आहे का असं म्हणायला गेलेल्या ठाकरेंना विसर पडला की त्यांनी गेल्या निवडणुकीत अबू आझमीचं समर्थन केलंय. हा तोच अबू आझमी आहे जो शिवसेनेच्या शाखेत जाऊन बसलाय आणि शाखेत गेल्या बदल्यात त्याच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray ंचे समर्थक मैदानात उतरले होते. हा भूतकाळ महाराष्ट्र विसरलेला नाही.